Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अळूचं पान आणि बटाटा यापासून अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत. तुम्ही यापूर्वी अळूच्या वड्या वगैरे तर खूपदा केल्याच असतील, पण नक्कीच या पद्धतीने हा पदार्थ करून बघा. खूप जास्त चवीला अप्रतिम लागतो आणि खूप जास्त सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेले आहे. तर इथे बघा, माझ्याकडे ही अळूची पानं आहेत, लहान लहान साईजमध्ये आहेत थोडीशी. तुमच्याकडे जर मोठी अळूची पानं असतील ना तरीसुद्धा चालणार आहे. आता जी अळूची पानं आहेत ना ती मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. अळूची पानं शक्यतो स्वच्छ धुवून घ्या, नाही तर मग त्याला कचरा वगैरे असतो, माती वगैरे खूप प्रमाणात असते. आता बघा, त्याच्या अशा पद्धतीने आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही अशा शिरा काढल्या नाही ना तर अळूची पानं खाताना खवखवतात, त्याच्यामुळे शिरा वगैरे तर नक्कीच काढा. आणि बघा, शिरा काढून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने लाटण्याने हे पान लाटून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, ज्या शिरा वरच्या असतात ना त्या अजून दबल्या जातात आणि पान हे अगदी मऊसूत होतं. तर इथे बघा, छान असं पान लाटून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने सगळी पानं मी करून घेते. तर इथे पाहू शकता, सगळ्या पानांच्या शिरा काढून सगळी पानं इथे मी लाटून घेतलेली आहेत. लहान लहान पानं असल्यामुळे ना लाटायला थोडासा वेळ लागतो किंवा मग शिरा काढायला थोडा वेळ लागतो, पण जर तुमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पानं असतील तर अगदी पटापट हे काम होऊन जाईल. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त इथे करा आणि त्यानुसार घाला. तर इथे बघा, मी आठ ते नऊ मिरच्या घातलेल्या आहेत. भरपूर असा लसूण घालायचा आहे सोलून आणि भरपूर अशी आपल्याला हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे. एक चमचा इतपत जिरं घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी न टाकता आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. आता इथे आपण एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये एक वाटी बेसनपीठ घालून घेऊया. एक ते दीड वाटी बेसनपीठ घातलेलं आहे. आता पानं जितकी असतील ना त्यानुसार इथे पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तीन ते चार चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. वाटीने जर मोजलं तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे. पांढरे तीळ घालून घेतले आहेत भरपूर असे आणि हिरवी मिरची, लसूण, आपण कोथिंबीर जे वाटून घेतलं होतं ना जिरं, ते घालून घेऊया यामध्ये. आता यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे, एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि अगदी थोडंसं बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरची ही फक्त रंग येण्यासाठीच घातलेली आहे, त्यामुळे जर तुम्हाला नसेल घालायची, स्किप करायची असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. बटाटा घातला आहे मी किसून इथे. स्वच्छ असा बटाटा धुवून घ्यायचा आहे. धुतलेला बटाटा आपल्याला किसायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा दोन पाण्याने बटाटा धुवून घ्यायचा आहे आणि घट्ट पिळून यामध्ये बटाटा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण यामध्ये हे पाणी घालून घेऊया, कारण की वाटण वाटलं होतं त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यात इथे पाणी घालून घेतलं आहे.
तर बघा, बॅटर आपल्याला पातळ करायचं नाही, अगदी दाटसर असं घट्ट बॅटर ठेवायचं आहे. तुम्ही जर बॅटर पातळ केलं ना तर आपला हा पदार्थ फसू शकतो. तर बघा, चमच्याने इथे छान असं हलवून घेतलं आहे. तुम्ही ते हाताने सुद्धा हलवू शकता, कारण की हाताने सुद्धा छान असं हलवता येतं चमच्यापेक्षा. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना, हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा, यामध्ये एक ते दीड पळी इतपत, म्हणजे आपली जी तेलाची पळी असते ना ती एक ते दीड पळी इतपत मी तेल घालून घेतलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम घालायचं आहे आणि पुन्हा हे छान असं हलवून घ्यायचं आहे. अगदी छान असा आळूवड्या तयार होतात. तुम्ही यापूर्वी अशा पद्धतीने कधी आळूवड्या केल्या होत्या का हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला अजून यामध्ये काय ॲड करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. तर इथे बघा, आता इथे उलटं पान ठेवलेलं आहे मी. आता तुमची पानं जर मोठी असतील ना तर तुम्ही सरळ ठेवलं किंवा मग कसंही ठेवलं ना तरीसुद्धा चालतील, पण इथे खूप जास्त लहान लहान पानं आहेत त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून इथे मी आळूवडीही करणार आहे. शक्यतो मोठी पानं असली ना की आळूवड्या करायला अगदी सोपं जातं, सहज जातं. आता बघा, सगळीकडून आपल्याला इथे पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. काही काहींना कमी पीठ लावलेलं आवडतं, काही काहींना खूप जास्त पीठ लावलेलं आवडतं, त्यामुळे इथे पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. आता आळूवडी करताना जर तुम्ही पीठ पातळ केलं ना तर तुमची आळूवडी अगदी फसून जाईल, म्हणजेच पीठसुद्धा नीट लावता येणार नाही आणि सगळं ओलं ओलं होऊन जाईल. त्यामुळे शक्यतो जे पीठ आपण करतो ना ते अगदी घट्टसर ठेवा. तर आता बघा, एकावर एक अशा पद्धतीने ठेवून ही पानं मी याची आळूवडी करून घेणार आहे. तर आता बघा, जर मोठी पानं असतील ना तुम्ही चार ते पाच पानं किंवा तीन ते चार पानं एकावर एक ठेवली ना तरीसुद्धा चालतील, पण ही लहान पानं आहेत ना त्यामुळे मी खूप सारी पानं ठेवते. बघा, छान असं भरपूर पीठ लावून घ्यायचं आहे. अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशी आळूवडी तयार होते. तुम्ही सणासुदीला बनवू शकता किंवा मग पाहुणे रावळे आले ना त्या त्यावेळेससुद्धा बनवू शकता. आणि आपण जो बटाटा टाकला आहे ना त्यामुळे सुद्धा आळूवडीची चव ही अगदी बदलते आणि खायला अगदी क्रिस्पी कुरकुरीत अशी होते. तर इथे बघा, भरपूर अशी पानं मी एकावर एक ठेवून घेतली आहेत. आता पानं लहान असल्यामुळे ना व्यवस्थित दुमडता वगैरे येत नाही, पण जर तुमची पानं मोठी असतील तर तुम्ही व्यवस्थित अगदी दुमडू शकता. आता बघा, साईडने फोल्ड करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही आळूवडी फोल्ड करायची आहे. अगदी टाईट अशी फोल्ड करायची आहे. जितकी तुम्हाला टाईट फोल्ड करता येईल ना तितकी ही आळूवडी टाईट फोल्ड करून घ्या, म्हणजे मग आपण कट करताना वड्या सुटणार नाही.
तर बघा, अगदी छान अशी आळूवडी मी फोल्ड केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर वरच्या साईडने सुद्धा तुम्ही इथे पीठ लावू शकता. आता बघा, मी चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये या सगळ्या आळूवड्या ठेवून घेतल्या आहेत. चाळणीला शक्यतो तेलच लावा, नाहीतर मग आळूवड्या अगदी चिटकून जातील, अगदी पटकनी निघणार नाही. आता एका साईडला कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यावरती चाळण ठेवून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला ह्या आळूवड्या छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. आता बघा, पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर आळूवड्या मी थोड्याशा थंड करून घेतलेल्या आहेत. फार थंड झालेल्या नाही आहेत, अजून पण भरपूर अशा गरम आहेत आळूवड्या. आता एका प्लेटमध्ये ह्या आळूवड्या काढून घेऊया. अगदी छान अशा शिजल्या पाहिजे आतूनसुद्धा वरणसुद्धा. आता इथे मी पटकन गरम गरमच कट करते, पण जर तुम्हाला वेळ असेल ना तर तुम्ही थोड्याशा आळूवड्या थंड होऊ द्या आणि मगच कट करा, म्हणजे तेलामध्ये सुटणार नाही आणि अगदी कुरकुरीत अशा आळूवड्या तयार होतील आणि कट करायलासुद्धा अगदी सोपं जाईल. तर इथे बघा, अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्या आळूवड्या कट करायच्या आहेत. आता इथे जाडीला तुम्हाला जर जास्त जाड आवडत असेल किंवा मग जास्त पातळ आवडत असेल ना तर त्यानुसार तुम्ही इथे हा कट करू शकता. तर इथे बघा, मी मीडियम साईजमध्ये ठेवलेले आहेत, जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता या आळूवड्यांना तुम्ही फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअरसुद्धा करू शकता. आरामात आठ दिवस आठवडा म्हणजे आठ दिवस या फ्रीजमध्ये स्टोअर राहतात आणि जेव्हा तुम्हाला तळायच्या असतील ना तेव्हा तुम्ही गरम गरम अशा ह्या आळूवड्या तळू शकता. तर बघा, आता सगळ्या आळूवड्या इथे मी कट करून घेते. अगदी छान अशा लेअर सुटलेल्या आहेत आतूनसुद्धा आणि अगदी मस्त अशा आळूवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता एका साईडला गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. आता इथे मी तेल तापलं की नाही ते चेक करून बघते. आळूवड्या तळताना नेहमी तेल हे कडकडीतच तापून घ्या, म्हणजे आळूवड्या मऊसूत पडती नाही किंवा मग तेलसुद्धा जास्त पित नाही. आता बघा, एक एक आळूवडी यामध्ये सोडून घेऊया. आता कढई थोडीशी लहान आहे ना, त्यामुळे मी एकदमसुद्धा सोडणार नाही, थोड्या थोड्या आळूवड्या आपल्याला ह्या करून सोडायच्या आहेत. तर बघा, इथे छान असा क्रिस्पी रंग येऊन आपल्याला ह्या आळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी कुरकुरीत लागतात, क्रिस्पी लागतात जर तुम्ही फास्ट गॅसवरती आळूवड्या ह्या तळल्या तर. तर इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. जास्तसुद्धा डार्क रंग येऊन देऊ नका, नाहीतर मग करपट लागतात आळूवड्या. असा रंग आला की ह्या आळूवड्या काढून घ्यायच्या आहेत. आता बघा, अशा पद्धतीने सगळ्या आळूवड्या मी तळून घेतलेल्या आहेत. अगदी छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला ह्या आळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता किती छान कुरकुरीत अशा आपल्या आळूवड्या तयार झालेल्या आहेत.
नक्कीच एकदा करून बघा अशा पद्धतीने अगदी क्रिस्पी कुरकुरीत अशी अळूवडी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.